नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद की एक गीता हिचा वाढदिवस होता, तर तुम्ही एवढ्या सगळ्यांनी तिला भरभरून कमेंट केल्या. तर गीता तर सगळ्यांचे आभार मानेलच, त्यात काही शंकाच नसेल किंवा झालं पण असेल तिचं मानून. पण माझ्यातर्फे सुद्धा की आपल्या फॅमिलीतली एकी अशीच कायम राहू दे. ह्यालाच म्हणतात छोटीशी आशा, की एकाला एक एकाला एक जेव्हा जोडलं जातो, एक फॅमिली आपण जेव्हा होतो, घरात कुणावरही कुणी प्रेम करतं पण बाहेरच्यांवर प्रेम करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळं हे जे प्रेम आपल्या फॅमिलीमध्ये कायम आहे ते असंच कायम राहू दे, माझ्यावर पण आणि आपल्या आपल्यात पण अशीच एकी कायम राहू दे. तर खूप आनंद झाला मला काल की मी जेव्हा बघितलं तेव्हा चौऱ्याऐंशी वगैरे कमेंट होत्या गीताला बड्डेच्या. तर मी तर सकाळी सकाळीच तिला व्हॉट्सअपला कमेंट दिला दिली होती, पण मी मला जेव्हा रात्री कमेंट वाचायला वेळ झाला तेव्हा मी पुन्हा एकदा तिला शुभेच्छा दिल्या होत्या. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ते म्हणजे सर्व गोष्टी आयुष्यात नडलेल्या सगळ्या गोष्टींवर छोट्या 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 रेमेडी. तुम्हाला आवडतात ना छोट्या छोट्या रेमेडी? मजा येते करायला छोट्या छोट्या रेमेडी. खूप काही मोठं करत बसण्यापेक्षा छोटीशी रेमेडीमध्ये जास्त पॉवरमध्ये छोटा पॅकेट बडा धमाका करायला मजा वाटत आहे का नाही हे मला कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा. तर त्याचप्रमाणे आपलं प्रेम, आपला जॉब, आपला नजर दोष, आलेली वाईट वेळ, डिप्रेशन या सगळ्यांवर छोट्या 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 पॉवरफुल रेमेडी चार पाच मी आज घेऊन आलेली आहे. तुम्हाला ज्याच्या ह्याच्यातला त्रास असेल ती रेमेडी तुम्ही नक्की करा. आता सगळ्यात की खूप जणींना हे झालेलं आहे की एकतर प्रेम तुटलं आहे म्हणा किंवा आपण माहेरी आलो आहोत आणि पतीचा फोन येत नाही आहे आपल्याला यावेळी, म्हणजे कुणाचाही कॉल तुम्हाला हवा आहे, तुम्ही इंटरव्ह्यू देऊन आलायत पण जॉबसाठी तुम्हाला कॉल येत नाहीये, अशा वेळी म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी, प्रेमच असं नाही तर जिथं तुम्हाला कॉलची गरज आहे तिथं तुम्हाला कॉल येत नाहीये, तर तुम्ही काय करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जर तुम्हाला प्रेमासाठी हवा असेल तर पिंक कलरचा कागद घ्या. पिंक कलरचा कागद घेऊन त्याच्यावर हा एंजल नंबर लिहा आणि आपल्या मोबाईलच्या मागं ठेवा. म्हणजे काय होत काय होईल ते तुम्हाला आश्चर्यकारकरित्या कळेल की किती दिवसात फोन येतो. आणि सतत मोबाईलच्या स्क्रीनवर त्या व्यक्तीचं जे नाव आपण घातलेलं असेल ते नाव तुम्हाला उघड्या डो आलेला नाही आहे फोन, पण उघड्या डोळ्याने दिसत राहू दे की चला हिचा फोन आपल्याला आला आहे किंवा याचा फोन आपल्याला आला, <coughs> या कंपनीचा फोन आला आहे. आता जर तुम्हाला प्रेमाचा किंवा ठराविक व्यक्तीचा फोन हवा असेल तर त्या व्यक्तीचं नाव लिहा आणि कंपनी हवी असेल तर कंपनीचं नाव लिहा. कंपनीसाठी, जॉबसाठी, बाकी कशासाठी पण तुम्हाला अडकलेला पैसा असू दे, काही असू दे, त्यांची नावं लिहायची असतील कॉल येण्यासाठी तर तिथं हिरवा पेपर वापरा. की आपण साधारण आपल्या पे ह्याला साध्या ह्याला असे रंग देऊन सुद्धा ते पेपर आपण वापरू शकतोय. माझ्या अशा रेमेडी चालू असतात तर असे पेपरला रंग देऊन सुद्धा तो आपण पेपर वापरू शकतो. मुलांचा छोटासा पेन घ्या आणि द्या एक एक कलर, म्हणजे होऊन जाईल. तर ज्यांना प्रेमासाठी नंबर दोघांची एक आहे, फक्त कलरमध्ये फरक आहे. ज्यांना प्रेमासाठी हवं आहे त्यांनी पिंक कागद घ्या आणि ज्यांना कंपनी किंवा अजून काहीतरी हवं आहे त्यासाठी त्यांनी ग्रीन कागद घ्या. काय करायचं आहे, पिंक कागद घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला ज्यांचा फोन हवा आहे, जर आता प्रेमाचं नाव असेल तुमचं काय एक्स वाय झेड, तर ते नाव वरती घाला. त्याच्या खाली नंबर लिहायचा आहे. मी नीट सांगत आहे, एकदाच ऐका, डबल डबल सांगितला गेल्यावर कधीतरी चुकू शकतो आणि परत तुमच्या कमेंट्स असतात, त्यामुळे मी नंबर एकदाच सांगणार आहे. नंबर आहे आठ दोन चार सहा तीन सात दोन एक. हा नंबर आहे. मला शक्य झालं तर मी खाली लिहून देईन. हा नंबर आपण लिहायचा आहे, वरती लिहायचा आहे. आपल्याला ज्याचा फोन हवा आहे म्हणजे प्रिय व्यक्ती असेल तर तिचं नाव, त्याच्या खाली हा नंबर लिहायचा आहे, त्याच्या खाली thank you universe लिहायचं आहे. त्याला गुलाबाचं अत्तर किंवा तुम्हाला त्यांना जे तुम्ही तुमचा वास आवडत असेल, जो सुगंध आपण वापरत असू तो जो त्यांना आवडत असेल तो, आणि काही नसेल तर प्रेमाचं प्रतीक गुलाब, ह्याचा अत्तर तुम्ही त्याच्यावर तीन स्प्रे मारायचे आहेत. त्या कागदावर तीन स्प्रे अत्तर मारायचा आहे, घडी बंद करायची आहे आणि मोबाईलच्या कव्हरच्या मागं ठेवून द्यायची आहे. आणि दिवसभर हेच मॅनिफेस्ट कराय मॅनिफेस्ट करायचं आहे की मला ह्यांचा कॉल आला आहे, किंवा मोबाईलकडे बघितलं तरी तुम्हाला त्यांचा नंबर दिसला पाहिजे तिथं की ह्याचा कॉल मला आला आहे, हिचा कॉल मला आला आहे. हे झालं प्रेमाचं. आता दुसरं, ज्यावेळी तुम्हाला कंपनी वगैरे हवी असेल तर या प्रकारे हिरवा कागद तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा असेल घरात तो वापरू शकता हिरवा. हिरव्या कागदावर कंपनीचं नाव लिहायचं सुरुवातीला, जिथं आपण आता दोन्ही ह्याच्यात तेच करायचं आपल्याला, कंपनीचं नाव लिहायचं. कंपनीचं नाव लिहून झाल्यावर त्याच्या खाली हाच एंजल नंबर लिहायचा आहे जो प्रेमाला लिहिणार आहोत. एका वेळी एकच करा, दोन्ही गोष्टी करू नका. जे आयुष्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे त्याच्यासाठीच वापर करा, ते झाल्यावर परत करा. रेमेडी कधीही करू शकतो, कोणत्याही वेळी करू शकतो, फक्त आपला माइंड शांत पाहिजे, आपण त्याच्यात मन घालून ते लिहिलं पाहिजे, त्यावेळी करा. तर कंपनीसाठी सुद्धा तोच नंबर लिहायचा आहे आपल्याला, आठ दोन चार सहा तीन सात दोन एक.
हा नंबर तिथं लिहा. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडीशी दालचिनीची पावडर घाला. आपण इकडं गुलाबाचा सेंट मारला आणि नोकरीसाठी दालचिनीची पावडर घाला किंवा पैसा अडकलाय त्याच्याकडनं तुम्हाला फोन यायचा आहे त्याचं नाव लिहा आणि दालचिनीची पावडर घाला आणि ते सुद्धा आपल्या मोबाईलच्या मागं ठेवून द्या. मोबाईलच्या मागं ठेवून झाल्यावर दोन्ही, एक तर मोबाईल आपल्या सतत जवळ असतो, पण ज्यांच्या जवळ नसेल त्यांनी दो तीच ज्यांनी प्रेमासाठी केली असेल त्यांनी पण आणि ज्यांनी नोकरीसाठी किंवा अडकलेल्या पैशासाठी केली असेल त्यांनी पण त्या चिठ्ठ्या झोपताना आपल्या उशाखाली पाहिजेत. आणि झोपताना हाच नंबर चॅन्टिंग करत मला या व्यक्तीचा फोन आला आहे किंवा माझा जॉबचा फोन आला आहे, माझे अडकलेले पैसे दिलेल्याचा फोन आला आहे, हे सगळं स्वप्न रंगवत रंगवत रंगवतच तुम्ही झोपी जायचं आहे. म्हणजे ह्याचा फरक कुणा कुणाला चोवीस तासात सुद्धा पडलेला आहे. आपलं आपलं नशीब किंवा आपली आपली पावर असती एक की ह्याला आपण किती त्याच्यामध्ये स्वतःचं लक्ष घालतो तेवढ्या लवकर तुम्हाला या व्यक्तींचे कॉल येतील. तर हा होता त्याच्यासाठीचा नंबर. आता तुम्ही तुम्ही स्टॉ असे स्टक झाला आहात लाईफमध्ये, खूप आहेत तुमच्या कमेंट अशा, आता इकडनं दुःख, इकडनं दुःख, इकडनं दुःख, तिकडनं दुःख, कशात हात घालावं त्याच्यात दुःख, की आमची वेळच खराब झाले. काय म्हणतो आपण, आमची वेळच खराब झाले म्हणून आमच्यावर हे सगळी दुःख येतात. एनी प्रॉब्लेम, कोणताही प्रॉब्लेम, कोणताही प्रॉब्लेम असू दे, त्याच्यावर एकच पॉवरफुल उपाय आहे की घड्याळ जे आपली वेळ बदलतं, जे आपल्याला सारखी हे करत असतं की आपले आयुष्य सुद्धा दिवसेंदिवस दिवसेंदिवस कमी करत नाही, तर ती वेळ जी आपण म्हणतो जी वेळ वाईट आली आहे, ते घड्याळ कोणत्याही देवस्थानी दान करा. घड्याळ कोणत्याही देवस्थानी दान केलं तर कोणत्याही प्रकारच्या संकटातनं आपली सुटका होऊ शकते. जास्तीत जास्त ज्यावेळी लाईफ स्टक झालंय, चारी बाजूनी दुःख येत आहे, तर तुम्ही एवढा छोटासा उपाय करा, देवामध्ये घड्याळ लावून या आणि बघा, आणि त्या घड्याळाची काळजी वेळोवेळी घ्या. महिना दोन महिन्याला जाऊन बघत जा की तिथला सेल खराब झालाय का. एखादं घड्याळ देतं आणि सोडून दिलं हे करू नका, नाहीतर पुन्हा आहे तिथंच येऊन तुम्ही थांबाल. इतका पॉवरफुल उपाय आहे. घड्याळशे पाचशे रुपयाला मिळत असेल, पण आयुष्य बदलून टाकणारी ही छोटीशी रेमेडी आहे, तर तुम्ही ती जरूर करा. आता तुम्हाला जर पैसा कमी पडत असेल, पैसा कमी पडत असेल तर जेवढ्या वेळा दिवसातनं तुम्हाला शक्य आहे, पैसा अडकलेला असेल, पैसा कमी पडत असेल, धंदा कमी होत असेल, काहीही असेल, तर पहिल्यापासून मी सांगत आलेली आहे तुम्हाला की दोन बीजमंत्र अतिशय पॉवरफुल आहेत. तर एक कायमचा बीजमंत्र सगळ्यांना सूट होतो आणि सारी दुःख दूर दूर करतो, तो आहे ओम क्लीम कृष्णाय नमः.
हा मंत्र आपण दिवसभरात जेवढ्या वेळा बोलू ना तेवढे दिवस आपले पालटत जातात. तर ओम क्लीम कृष्णा नमः हा मंत्र अतिशय पॉवरफुल आहे. तर कोणत्याही संकटात असाल, आर्थिक संकटात असाल, मनी प्रॉब्लेममध्ये असाल तर हा मंत्र म्हणत राहा. त्याचप्रमाणे श्रीम नमः, श्रीम नमः, श्रीम नमः हा मंत्र सुद्धा तितकाच पॉवरफुल आहे आर्थिक संकटांसाठी. पटदिशी पैसा आपल्याला हवा असेल तर आपण आपल्या पाचशे वीसच्या राजाबरोबर हा नंबर सुद्धा बोलू शकतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी होत्या. आता अजून एक आपल्याला सगळ्यांना प्रॉब्लेम असतात ते म्हणजे की नजर दोष. नजर दोष हा आपल्या या कलियुगात एकामेकाकडं फक्त नाही का वाईट नजरेनं बघणं किंवा एकामेकावर जळणं ह्याच्याशिवाय काहीही राहिलेलं नाही. तर या जळकुटेपणामुळं ज्या आपल्या घरामध्ये निगेटिव्ह माणसं येतात किंवा निगेटिव्ह ऊर्जा येतात, निगेटिव्ह माणसं सुद्धा आपल्या घरात येऊन जातात. आता जर आमच्यासारखं घर असेल की रोज उठून पंचांग बघायला आपल्याकडे पन्नास माणसं येत असतील तर ती कुठल्या कुठल्या पावर सगळी दुःखी असतात, म्हणजे त्यांच्या सगळ्या पावर आपल्या घरात ते आपल्याला सोडून जातात. असं ज्यांच्याकडे होत असेल किंवा होत नसेल, तुम्हाला माहिती आहे एक शेजारची बाई आली तरी ती निगेटिव्ह आपल्या घरात घालून जाती. की एखाद्या बाई तर अशा असती की तिचा नुसता आपण फोनवर आवाज ऐकला ना तरी सुद्धा दिवस आपला बरबाद होतो, इतकी निगेटिव्ह एनर्जी तिच्या अंगात भरलेली असते. घडलंय का तुमच्या बाबतीत कसं असं सांगा. माझ्या बाबतीत खूप वेळा घडलेल्या आहेत या घटना. तर इतकी ने निगेटिव्ह एनर्जी एखाद्या व्यक्तीमध्ये असू शकते की त्याचा आवाज जरी कानावर पडला तर आपला आठ दिवसाचा बोरा बिस्तर अगदी बांधून ठेवून कुठेतरी पळून जावं इतक्यापर्यंत आपली मानसिक स्थिती बिघडती. असं ज्यावेळी निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये कुणी घेऊन येतं त्याच्यासाठी कुणी घेऊनच येऊ नये, आपला संसार सुखासमाधानाचा व्हावा, आपला ओरा क्लीन राहावा, यासाठी तुरटीची पावडर शक्यतो शनिवारी आणि नाही जमलं तर कधी जमेल त्या दिवशी शनिवारी तुरटीची थोडीशी पावडर करावी, एका छोट्याशा पिशवीमध्ये घालावी आणि पायपुसण्याखाली ठेवून द्यावी. त्याच प्रकारे जर तुमच्या बाहेर बगीच्यामध्ये किंवा एंट्रन्समध्ये कुठं काही झाडं वगैरे असतील तर छोट्याशा काचेच्या बाटलीमध्ये झाकून तुरटीची तुरटीची बाटली ठेवावी. तुरटीच्या ग्लासमध्ये ठेवा, कशातही ठेवा, झाकून ठेवा, उघडी ठेवा, कशीही ठेवा, पण तुरटीचा एक खडा आपल्या बाहेर पण असावा, म्हणजे पाय पुसण्याच्या तिथंच आजूबाजूला जर जागा असेल आपल्या तर, नसेल तर फक्त पाय पुसण्यासाठी चालेल. आता तुमचं की ताई केर काढताना काय करायचं, तर केर काढताना आठवणीनं ती पुडी आपल्या हातामध्ये धरायची, पाय पुसणं झटकायचं, केर काढायचं आणि पुन्हा त्याच्या खाली ठेवून द्यायची. हेच काम करायचंय. किती दिवस ही पुडी वापरायची, तर ज्या दिवशी तुम्ही सुरुवात कराल, अमावस्येला सुरुवात केली तर पुढच्या अमावस्येपर्यंत वापरा. शनिवारी सुरुवात केली, तुम्हाला वाटतं तुमच्या घरात जास्त निगेटिव्ह एनर्जी येतात तर तुम्ही दर शनिवारी ही पुडी बदला, नाही तर महिन्यातनं एकदा किंवा महिन्यातनं दोनदा सुद्धा ही पुडी बदलली, तुम्हाला वाटेल काहीतरी परत घडायला लागले आपल्या घरात, त्यावेळी तुम्ही ती पुडी बदलून टाका, त्याला कोणत्याही प्रकारचे नियम नाही. त्या पुडीचं काय करायचं तर जमिनीत खड्डा खणायचा आणि तिला सोडून द्यायचं, वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं, अगर डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं, घराच्या बाहेरच्या डस्टबिनमध्ये. एवढं लक्षात ठेवा, हे करायचं आहे. आता दुसरी गोष्ट की तुरटीचा आणि कापराचाच तुम्हाला उपाय अजून एक सांगते की एन्झायटी. आजकाल माणसाला डिप्रेशन, एन्झायटी या अगदी म्हणजे सर्दी खोकला तसा जसं तसं डिप्रेशन झालेलं आहे आजकाल, तशी एन्झायटी झालेली आहे आजकाल. तर काय करायचं या सगळ्यातनं निघण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते खुश राहा, स्वतःवर प्रेम करा. दुसऱ्यावर प्रेम करत बसलात ना तर तुम्हाला डिप्रेशन हे येणारच, कारण तो दुसऱ्या कोणासाठी खुश होत राहतो किंवा ती व्यक्ती दुसऱ्या कोणाचा तरी विचार करत राहते आणि आपण त्या व्यक्तीच्या डिप्रेशननं जास्ती करून ज्या महिलांच्या मध्ये थर्ड पार्टी आहे त्या महिलांसाठी मी खास सांगते की तुम्ही महिलांनो एवढे मेसेज आहेत ना माझ्याकडं, आर्थिक परिस्थितीसाठी जेवढे मेसेज आहेत तेवढेच थर्ड पार्टी साठी सुद्धा मेसेज आहेत. वाईट वाटतं ऐकून मला की का असं हे पुरुष लोक करतात. तर स्वतःवर प्रेम करा, दुसऱ्यावर प्रेम केलं ना की त्रास होतो. दुसऱ्या पुढच्या व्यक्तीवर प्रेम केलं की आशा वाढतात आपल्या आणि त्रास होतो. त्यापेक्षा सगळ्यात जास्त प्रेम मी स्वतःवर करा. तुम्हाला कुठं खुशी मिळते ते तुम्ही बघा, दुसऱ्यासाठी काही करत बसू नका किंवा दुसऱ्यावर प्रेम करत बसू नका. त्यांनी केलं तर केलं, नाही केलं तर गेलं. मी कायम माझ्या स्वच्छ शब्द भाषेत तुम्हाला सांगत असते की अशा नवऱ्यांचं दुसऱ्यांकडे जाऊन आलेल्या उष्टी खरकटी वापरून त्यांच्यासाठी उपाय करत बसायचे की माझा नवरा माझ्याकडे आला पाहिजे, त्या बाईला सोडलं पाहिजे, तर तुम्हीच त्यांना डिमांड देऊ नका, म्हणजे ते सुधारतात. तर असं ज्यांना ज्यांना होत आहे त्यांनी उशीखाली तुरटीचा एक खडा ठेवा, अगर पूड करून प्लॅस्टिकच्या पुडीमध्येच ठेवा. ज्यांना एन्झायटी, डिप्रेशन, निगेटिव्ह विचार थांबत नाहीत, विचार भीती वाटती, विचारताय मला, मला नाव पटकन घेता येईना तर विचारताय तुम्ही, बहुत बहुत नकोच, नावच नको कोणाचं घ्यायला, तर तुम्हाला घाबरायला होतंय घरात, घरात विचार थांबत नाहीयेत, निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये होत आहेत, असं होणार आहे, तसं होणार आहे, तसं होणार आहे, हे विचार सतत तुम्हाला सतवतायत, तर तुम्ही आजच्या आज रात्री का तुरटीची बारीक पूड करायची आणि ती उशाखाली ठेवायची. तीन दिवस ही पूड उशाखालीच ठेवायची. चौथ्या दिवशी कापूर घ्यायचा आणि त्याच्यावर तो खडा ठेवायचा आणि जाळून टाकायचा. घराच्या बाहेर नेऊन जाळला तरी चालेल, घरात जाळला तरी चालेल, काही त्याचा फरक पडत नाही. तुम्हाला तीन दिवसात ठीक वाटलं रेमेडी बंद करा, नाही ठीक वाटलं तर परत घ्या थोडीशी पावडर, परत उशाखाली ठेवा आणि परत कापराबरोबर जाळून टाका. अतिशय सुंदर उपाय. बघा तुमचे निगेटिव्ह विचार थांबत राहतील.
झोपताना कधीही निगेटिव्ह विचार करत झोपायचं नाही. झोपताना कायम पॉझिटिव्हच विचार करत झोपायचा. ज्याची भीती वाटते, ज्याच्यामुळे त्रास होतो, ज्याच्यामुळे रडायला येतं, ज्याच्यामुळे आपल्याला मा मनावर आपल्या काहीतरी आघात होतो, अशा गोष्टींचा विचार करत कधीच झोपायचं नाही. एक तर परमेश्वराचं नाव घ्या, नाही तर स्वतःला अफर्मेशन देत झोपा की मी भाग्यवान आहे. मी मागं पण व्हिडिओ केलाय, तुम्हाला सगळ्यांना आवडला, की उठल्या उठल्या सुद्धा आपण म्हणतो ना, तेच झोपताना पण मी भाग्यवान आहे, मला कशाची कमी नाहीये, मी पैशाचं मॅग्नेट आहे, मी प्रेमाचं मॅग्नेट आहे, सगळी माझ्यावर प्रेम करतात. काय तुम्हाला जे म्हणायचंय ना ते स्वतःला म्हणा, मस्तपैकी स्माईल देऊन नाव घ्या, ओम साईराम आणि झोपून जा. माइंड तेच काम करत राहील. तुम्ही जर इकडं उशी तिकडं उशी करत बसलात नाही का, इकडं तिकडं असं आणि विचार करत बसला कुठं गेला असेल नवरा, गेला असेल त्या बाईकडं, कुठं गेला असेल नवरा, गेला असेल दारू प्यायला, काय करत असेल सासू, जावेला साडी घेती का, मला अशी करती का, तिला अशी करती का, त्यांना प्रॉपर्टी देते का, मला प्रॉपर्टी देते का, तर यातनं तुम्ही कधीच सुटणार नाही. यातनं तुम्ही कधी सुटणार नाही आणि तुम्हाला कधी सुख लागणार नाही. थोड्याशा सुखासाठी आपण धडपडत असतो, तर त्याच्यासाठी गरज असते आपल्या स्वतःवरच्या आत्मविश्वासाची. एन्झायटी डिप्रेशनवाल्यांसाठी मी खास सांगते की तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासाची गरज आहे, तर हा उपायाचं पण हे घ्या. आणि मी वर तुम्हाला टिप्स सांगितले ना, त्याचा पण थोडासा विचार करा. सासू दुसऱ्याला काही देतीये ना, देऊ दे, परमेश्वरानं तुमच्यासाठी दुसरं काहीतरी ठेवलेलं आहे, तो द्यायला बसलेला आहे. पदर पसरा आणि मागा, बघा तुम्हाला काय काय मिळतंय. युनिव्हर्सला काही माहीत नाहीये देण्याशिवाय. तुम्ही जे मागाल ते देणार, कुठल्या तरी रूपानं देईल, इकडून देईल, तिकडून देईल, वेगळ्या प्रकारे देईल. तुम्हालाही अनुभव आहेत खूप की किती या युनिव्हर्सच्या ज्या ज्या मी रेमेडी तुम्हाला सध्या छोट्या छोट्या सांगत आहे त्याचे किती पॉवरफुल रिझल्ट येत आहे ते तुम्हाला माहीत आहे. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. वॉटर बॉटल ज्यांना मागवायचे आहेत त्यांनी पटपट पटपट बुक करा. वॉटर बॉटल आलेले आहेत, त्यामुळे आता मी पटपट वॉटर बॉटल प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे पहिले जवळजवळ पाचशे काय नंबर असतील ते आता या महिना अखेरपर्यंत मी सगळे उरकत आहे आणि पुढं त्याच्या, कारण एका घरात ना पाच सहा माणसं आहेत, त्यामुळे मी दोन नाही तर तीन बाटल्याच रेकी करू शकते, म्हणून त्याला वेळ लागत आहे. आता बॉटल तयार आहेत, पण रेकीला जो टायमिंग द्यायचा आहे की तुमच्यात जे प्रॉब्लेम आहेत अकरा, ते काढायला थोडासा वेळ जात आहे. तर ज्यांनी पैसे भरले नसतील पूर्ण त्यांनी भरून ठेवा आणि अजून बुक करायच्या असल्या तर आता पटपट बुक करा, कारण तुम्हाला मिळू शकतात. त्याचप्रमाणे या एक वाजतावरती दिलेल्या नंबरवर ऑनलाईन बघूया आज काय आपल्याला ऑफर ठेवता आली तर आपण ठेवूया, नाही ठेवता आली तर नाही ठेवूया, पण विचारा जरूर की काय आहे का ते. आत्ता काही डोक्यात नाही आहे माझ्या, पण असेल तर मी तुम्हाला नक्की देते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा.